बिघडलेला ब्लाऊज योग्य पद्धतीने कसा दुरुस्त करायचा हा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केला होता. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्हाला ब्लाऊज कटिंग करताना किंवा ब्लाऊज शिवताना काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. त्या व्हिडिओखाली भरपूर कमेंट आल्या, पण त्या कमेंटमध्ये एक कॉमन कमेंट होती, ती म्हणजे ताई ब्लाऊजचे शोल्डर उतरते. तुम्हाला सुद्धा हा प्रॉब्लेम येत असेल तर हा व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण या व्हिडिओमध्ये शोल्डर उतरण्यामागची मुख्य कारणे आणि त्यावरील उपाय बघणार आहोत. शोल्डर उतरण्यामागचं पहिलं कारण बघूया. आपली पहिली चूक कुठे होते? आपण शोल्डरचं माप हे योग्य पद्धतीने टाकत नाही आणि शोल्डर योग्य पद्धतीने न टाकल्यामुळे आपल्याला शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम येत असतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, योग्य पद्धतीने शोल्डरचं माप कसं टाकावं, बरोबर? आता बघा, दोन्ही साईडला जिथे आपण बाही जोडलेली आहे तर दोन्ही साईडच्या मधलं जे अंतर आहे ते असतं आपलं पूर्ण शोल्डर. आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस आपण कटिंग करताना शोल्डरचं माप जे आहे ते आपण निम्म टाकत असतो. शोल्डरचं माप नेहमी आपल्याला मागील गळ्यानुसार घ्यायचं आहे. मागील गळ्याची उंची जेवढी जास्त असते तेवढं शोल्डरचं माप हे कमी टाकायचं आहे आणि मागील गळ्याची उंची जेवढी कमी असते तेवढं आपल्याला शोल्डरचं माप हे जास्त घ्यायचं आहे. म्हणजेच काय, ज्यावेळेस मागील गळा हा 9 ते 9.5 इंचाच्या पुढे असेल त्यावेळेस शोल्डरचं माप हे आपल्याला 5 इंच घ्यायचं आहे. 5 इंचापेक्षा कमीही नाही आणि 5 इंचापेक्षा जास्तही नाही, फक्त 5 इंच शोल्डरचं माप टाकायचं आहे. केव्हा? ज्यावेळेस मागील गळ्याची उंची ही 9 ते 9.5 इंचाच्या पुढे असेल त्यावेळेस तुम्हाला 5 इंच शोल्डर टाकायचं आहे. आलं लक्षात? आता हा जो ब्लाऊज आहे ह्या ब्लाऊजचा मागील गळा जो आहे तो खूप डीप आहे, तर इथे मी शोल्डर किती घेतलेला आहे बघा, 5 इंच, बरोबर? तर इथे मी 5 इंच शोल्डर टाकलेला आहे कारण मागचा गळा जो आहे तो खूप डीप आहे त्यामुळे. आणि ह्या ब्लाऊजची शोल्डर पट्टी जी आहे ती मी 2.5 इंच ठेवलेली आहे. आता सपोज आपल्याला शोल्डरचं माप 5 इंच टाकायचं असेल आणि शोल्डर पट्टी आपल्याला तयार 2.5 इंच ठेवायची असेल तर शोल्डरचं माप टाकायचं कसं ते बघूया. आता हे तर क्लिअर झालं, ज्यावेळेस मागील गळ्याची उंची 9 इंचाच्या किंवा 9.5 इंचाच्या पुढे असते त्यावेळेस आपल्याला शोल्डरचं माप हे 5 इंच घ्यायचं आहे. ओके, पण ज्यावेळेस मागील गळ्याची उंची ही 9 इंचाच्या आतमध्ये असते त्यावेळेस आपल्याला शोल्डरचं माप हे पाव पाव इंचाने वाढवून घ्यायचं आहे. आता सपोज मागील गळा उंची तुमची 8 इंच आहे तर तुम्हाला शोल्डर जे आहे ते 5.25 इंच टाकायचं आहे. आलं लक्षात? ज्यावेळेस तुमचा मागील गळा हा 7 इंच असेल त्यावेळेस शोल्डर तुम्हाला 5.5 इंच टाकायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला पाव पाव इंच शोल्डर हे जास्त घ्यायचं आहे. केव्हा? ज्यावेळेस मागील गळ्याची उंची ही 9 इंचाच्या आतमध्ये असते त्यावेळेस. आता इथे मी 5 इंचावरती शोल्डर टाकलेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डर पट्टीचं माप. आपण चूक कुठे करतो, आपण डायरेक्ट गळा रुंदीचं माप टाकतो आणि हेच दुसरं मुख्य कारण आहे आपलं शोल्डर उतरण्या पाठीमागचं. ओके, काही वेळा आपण काय करतो, शोल्डर पट्टीचं माप न टाकता डायरेक्ट गळा रुंदीचं माप 2.25 किंवा 2.5 इंच टाकून घेतो आणि इथेच आपण चुकतो.
आता सपोज आपण 5 इंच शोल्डर घेतलेला आहे आणि गळा रुंदी आपण 2.25 किंवा 2.5 इंच टाकलेली आहे, बरोबर. तर तुमची शोल्डर पट्टी जी आहे ती कमी येणार आहे आणि शोल्डर पट्टी कमी आल्यामुळे काय होतं, आपलं शोल्डर हे खांद्यावरून खाली सरकलं जातं, कारण गळा रुंदी वाढलेली आहे. शोल्डर पट्टी जर तुम्ही कमी टाकली तर गळा रुंदीचं माप हे जास्त येणार आहे आणि गळा रुंदीचं माप जास्त आलं की शोल्डर हे 100% उतरणार आहे. ओके, त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे. ब्लाऊजची शोल्डर पट्टी जेवढी हवी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे आणि शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे. ओके, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस मागील गळ्याची उंची ही जास्त असते किंवा गळा आपला जास्त डीप असतो त्यावेळेस शोल्डर उतरण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यासाठी काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्हाला डीप नेक ठेवायचा असेल त्यावेळेस तुम्हाला शोल्डर हे 5 इंच टाकून घ्यायचं आहे. ओके, आणि शोल्डर पट्टी तुम्हाला 3 इंच ठेवायची आहे, म्हणजे तुमची तयार शोल्डर पट्टी 2.5 इंचाची होईल. ओके, यामुळे काय होईल, तुमचं शोल्डर अजिबात उतरणार नाही, शोल्डर खांद्यावरती एकदम पॅक राहील. ओके, आता शोल्डर उतरण्यापाठीमागचं आपण तिसरं कारण बघूया. तर बघा, शोल्डर पट्टीचं माप जिथे टाकलेलं आहे तिथून क्रॉसमध्ये पुढील गळ्याची उंची मी टाकून घेतलेली आहे 6 इंच आणि 2.5 इंचावरती पुढील गळ्याची रुंदी टाकून घेतलेली आहे आणि बॉक्स तयार करून घेतलेला आहे. ओके, आता आपल्याला पुढील गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. पुढील गळ्याचा शेप देताना आपण तिसरी चूक करतो, ज्यामुळे शोल्डर उतरण्याचे चान्सेस वाढतात. पुढील गळ्याचा किंवा मागील गळ्याचा शेप देताना योग्य पद्धतीने कसा द्यावा हे बघूया. तर बघा, ज्यावेळेस आपण गळ्याला शेप देतो त्यावेळेस गळ्याचा शेप जो आहे तो गळ्याच्या साईडने कटोरीच्या साईड पार्टपर्यंत एकदम सरळ आला पाहिजे. हे बघा, एकदम सरळ आहे. ओके, आणि शेप तुम्ही बघू शकता कुठून आपला राऊंडमध्ये आहे, तर कटोरीचा शेप जो आहे तो राऊंडमध्ये आलेला आहे. ओके, तुम्ही दुसऱ्या साईडचा सुद्धा शेप बघू शकता, कटोरीच्या वरती एकदम सरळ लाईन आहे आणि कटोरीला गोल आकार आलेला आहे. ओके, या पद्धतीने जर आपला गळ्याचा शेप असेल तर आपलं शोल्डर अजिबात उतरणार नाही, एकदम खांद्यावरती पॅक राहील. ओके, गळ्याला अगदी परफेक्ट शेप कसा द्यायचा हे बघूया. लक्षात राहू द्या, पुढील गळ्याचा किंवा मागील गळ्याचा शेप देताना तुम्हाला सेम ट्रिक फॉलो करायची आहे. तुम्हाला इथपर्यंत बघा एकदम सरळ यायचं आहे आणि इथून तुम्हाला पुढील गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे बघा राऊंडमध्ये. ओके, तुम्ही जर या पद्धतीने पुढील गळ्याचा शेप देत नसाल तर एकदा शेप देऊन बघा, शोल्डर उतरण्याचे चान्सेस कमी होतील. आता शोल्डर उतरू नये यासाठी आपण कटिंग करताना काय काळजी घेऊ शकतो, तर बघा गळ्याच्या साईडने आपण 0.25 इंच शोल्डर डाऊन करू शकतो. यामुळे काय होईल, खांद्यावरती तुमचे शोल्डर जे आहे ते एकदम पॅक राहील, शोल्डर अजिबात उतरणार नाही. लक्षात राहू द्या, फ्रंट पार्टचं शोल्डर डाऊन करत असताना तुम्हाला बॅक पार्टचं सुद्धा शोल्डर डाऊन करून घ्यायचं आहे. ओके, आता ज्या वेळेस तुम्ही 0.25 इंच शोल्डर डाऊन कराल त्यावेळेस तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, तुम्हाला गळ्याची उंची सुद्धा 0.25 इंचाने वाढवून घ्यायची आहे. शोल्डर डाऊन करून घेतल्यानंतर आपण जर पुढील गळ्याची उंची 0.25 इंचाने नाही वाढवली तर काय होऊ शकतं हे बघा, इथे मी 6 इंच पुढील गळ्याची उंची टाकली होती, बरोबर. आणि ज्यावेळेस मी शोल्डर 0.25 इंच डाऊन केलं त्यावेळेस पुढील गळ्याची उंची 5.75 इंच आलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही 0.25 इंच शोल्डर डाऊन करणार असाल तर तुम्हाला गळ्याची उंची सुद्धा 0.25 इंचाने वाढवून घ्यायची आहे. आलं लक्षात?
तर बघा, या पद्धतीने आपण 1.25 इंच शोल्डर डाऊन करून घेतलेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे मुंडा खोलीचं माप. ओके, शोल्डर उतरण्यापाठीमागचं चौथं कारण म्हणजे आपण योग्य पद्धतीने मुंडा खोलीचं माप टाकत नाही, त्यामुळे आपल्याला शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम येत असतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मुंडा खोलीचा आणि शोल्डर उतरण्याचा काय संबंध? तर हे बघा, मुंडा खोलीचं माप हे प्रत्येक साईजनुसार हे वेगवेगळे येत असतं. तर हे बघा, हे झालं आपलं मुंडा खोलीचं माप, बरोबर. हे मुंडा खोलीचं माप परफेक्ट येणं खूप गरजेचं आहे प्रत्येक साईजनुसार. आता सपोज आपण 32 साईज घेतलेली आहे, 32 साईजला आपण मुंडाखोली किती टाकतो, 5.5 इंच, बरोबर. आता इथे जर मी 5 इंच मुंडाखोली टाकली तर काय होईल, ब्लाऊज काखेमध्ये एकदम घट्ट होईल, बरोबर. आणि काखेमध्ये जर ब्लाऊज आपला घट्ट झाला पाव किंवा अर्धा इंच तर 100% आपलं शोल्डर हे खांद्यावरून खाली सरकलं जातं. ओके, आणि त्याच्या उलट जर आपण मुंडाखोली 32 साईजला जर 5.5 इंचाऐवजी आपण सपोज 5.75 इंच किंवा 6 इंच जरी टाकली तरी सुद्धा काय होतं, काखेमध्ये ब्लाऊज पाव ते अर्धा इंच लूज होतो आणि शोल्डर जे आहे ते खांद्यावरती पॅक बसत नाही, एकदम वरती उचलल्यासारखं दिसतं. ओके, त्यामुळे सुद्धा शोल्डर उतरण्याचे चान्सेस वाढतात. ओके, त्यामुळे प्रत्येक साईजनुसार परफेक्ट मुंडाखोली टाकणं खूप गरजेचं आहे. मुंडाखोलीचे चार्ट तुमच्याशी मी लवकरच शेअर करणार आहे, कारण खूप सारे कमेंट्स येतात मुंडाखोली चार्टसाठी, त्यामुळे लवकरात लवकर मी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आपले पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला मी जेव्हा नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ओके, तर बघा इथे मी अंदाजेच 5.75 इंचावरती मुंडाखोलीचं माप टाकून घेतलेलं आहे. लक्षात राहू द्या, तुम्हाला पुन्हा सांगते, ज्यावेळेस आपण मुंडाखोली प्रत्येक साईजनुसार परफेक्ट टाकत नाही त्यावेळेस आपलं ब्लाऊज जे आहे ते काखेमध्ये एकतर घट्ट तरी होतं किंवा लूज तरी होतं आणि त्यामुळे आपलं शोल्डर खांद्यावरून खाली सरकलं जातं. शोल्डर उतरण्यापाठीमागचं पाचवं कारण म्हणजे जर दंडामध्ये आपली बाही जास्त फिट्ट झाली असेल तरी सुद्धा शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात. ओके, ज्यावेळेस आपण गळ्याला गोट किंवा पायपिंग करत असतो त्यावेळेस आपण जर गळा सैल ठेवला तरी सुद्धा आपलं शोल्डर उतरतं. गोट किंवा पायपिंग करत असताना आपल्याला काय करायचं आहे, शोल्डरच्या दोन्ही साईडला साधारणतः 1.5-1.5 इंच अंतरावरती आपल्याला गोटपट्टी किंवा पायपिंग पट्टी जी आहे ती ओढून लावायची आहे. ओके, त्यामुळे शोल्डर उतरण्याचे चान्सेस कमी होतील. बऱ्याचदा छातीमध्ये किंवा कमरेमध्ये जर ब्लाऊज लूज असेल तरी सुद्धा शोल्डर उतरण्याची शक्यता असते. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण आपल्या लक्षात येत नाही आणि त्यामुळेच आपल्याला असे प्रॉब्लेम येत असतात. ओके, ज्यावेळेस शोल्डर उतरत असेल त्यावेळेस एकदा नक्की चेक करून घ्यायचं आहे आपला ब्लाऊज छातीमध्ये किंवा कमरेमध्ये ब्लाऊज लूज तर नाही ना. आतापर्यंत आपण शोल्डर उतरण्यापाठीमागची बरीच कारणे आणि त्याच्यावरील उपाय बघितले. शोल्डर उतरू नये यासाठी आपल्याला शोल्डरचं माप परफेक्ट टाकणं खूप गरजेचं आहे आणि शोल्डरचं माप हे आपण मागील गळ्यानुसार टाकत असतो, बरोबर.
शोल्डरचं माप टाकून घेतल्यानंतर आपल्याला शोल्डर पट्टीचं माप टाकून घ्यायचं आहे. ओके, डायरेक्ट गळा रुंदीचं माप अजिबात टाकायचं नाही, पहिल्यांदा तुम्हाला शोल्डर पट्टीचं माप टाकून घ्यायचं आहे. आलं लक्षात? यानंतर शोल्डर उतरू नये यासाठी आपण कटिंग करताना पाव इंच शोल्डर डाऊन करू शकतो गळ्याच्या साईडने. ओके, आणि ज्यावेळेस आपण पाव इंच शोल्डर डाऊन करतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, पाव इंचाने गळ्याची उंची वाढवून घ्यायची आहे. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढील गळ्याचा किंवा मागील गळ्याचा शेप परफेक्ट देणं खूप गरजेचं आहे. गळ्याचा शेप परफेक्ट गोल येत नाही त्यासाठी काही वेळा बघा या पद्धतीने शेप दिला जातो. शेप तुमचा गोल येईल पण त्याचबरोबर शोल्डर उतरण्याचे चान्सेस सुद्धा वाढणार आहेत. ते कसं, तर बघा आपण शोल्डर जोडताना अर्धा इंचावरती शोल्डर जोडत असतो, बरोबर. आता इथे आपण पाव इंच शोल्डर डाऊन केलेला आहे ते सोडून द्या, म्हणजे ते लक्षात घेऊ नका की आपण शोल्डर डाऊन केलेला आहे. आपण अर्धा इंचावरती शोल्डर जोडतो, बरोबर. अर्धा इंचावरती शोल्डर जोडल्यानंतर हे जे अंतर आहे ते वाढणार आहे, बरोबर. म्हणजेच काय, आपली गळ्याची रुंदी जी आहे ती वाढणार आहे आणि त्यामुळे काय होतं, पाव इंच का होईना आपली गळ्याची रुंदी वाढते आणि खांद्यावरून शोल्डर खाली सरकलं जातं. आलं लक्षात? आता ब्लाऊज शिवून तयार झाला असेल आणि ब्लाऊजचं जर शोल्डर उतरत असेल तर काय करायचं आहे ते सांगते. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, गळ्याच्या साईडने शोल्डर पाव इंचाने डाऊन करून घ्यायचं आहे, म्हणजेच टिप मारून घ्यायची आहे पाव इंचावरती. त्यामुळे काय होईल, ॲटलिस्ट तुमचं शोल्डर खांद्यावरून खाली सरकणार नाही, खांद्यावरती पॅक राहील. ओके, यानंतर तुम्ही मागील गळ्याला दोरी सुद्धा लावू शकता. दोरी लावल्यामुळे गळा उतरणार नाही, गळा पॅक राहील. आलं लक्षात? यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एकदा ब्लाऊजची फिटिंग चेक करून घ्यायची आहे. ब्लाऊज जर तुम्हाला लूज होत असेल कमरेमध्ये किंवा छातीमध्ये तर तुम्हाला ब्लाऊज फिटिंग करून घ्यायचं आहे. ओके, तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण शोल्डर उतरण्यापाठीमागची कारणे आणि त्याच्यावर उपाय बघितलेले आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आज माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल किंवा तुम्ही डेली बघत असाल पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा न्यू व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.